aishwarya rai bachchan म्हणजेच बॉलिवूड इंडस्ट्रीतली सर्वात सुंदर अभिनेत्री. तिचे डोळे, तिच्या अदा, तिचं चातुर्य आणि तिचा गोड आवाज यावर सर्वच फिदा आहेत. भारतच नाही तर अगदी संपूर्ण देशामध्ये ऐश्वर्या प्रसिद्ध आहे. इतकी की तिच्यासारख्या दिसणाऱ्या मुली आणि मॉडेल सुद्धा तेवढ्याच प्रसिद्ध होतात. ऐश्वर्या म्हणजे बॉलिवूड मधलं प्रसिद्ध व्यक्तिमत्व. ती नेहमी या ना त्या कारणाने नेहमीच चर्चेत असते. ऐश्वर्यासारखी दिसणारी स्नेहा उल्लाल, जिने सलमानच्या लकी या चित्रपटातून डेब्यू केला होता, नंतर कॅटरीना कैफची तुलना सुद्धा दिसण्याच्या बाबतीमध्ये ऐश्वर्याशीच केली जाते. त्यानंतर झरीन खान हिलाही ऐश्वर्यासारखी दिसतेस असं म्हटलं गेलं. आता इंटरनेट पुन्हा एकदा तिच्यासारख्या दिसणाऱ्या फोटोंनी भरले, पण यावेळी ती स्नेहा उल्लाल नसून पाकिस्तानी उद्योगपती कंवल चीमा आहे. झालं असं की काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर कंवल चीमा नामक एका महिलेचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये ती एक पाकिस्तानी व्यावसायिक महिला होती आणि हा व्हिडिओ तिने एका पाकिस्तानी पत्रकाराला दिलेल्या मुलाखतीचा होता. पण या कंवलने सोशल मीडियावर सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं, कारण ती ऐश्वर्यासारखीच दिसते. तिच्या चेहऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे विशेषतः तिची तीक्ष्ण नाक आणि सुंदर डोळे ॲश सारखेच आहेत. अगदी काही वेळातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आणि नेटकऱ्यांनी इंटरनेटवर दिलेल्या प्रतिक्रियांचा पूर पाहायला मिळाला. काहींचं तर असं म्हणणं होतं की कंवल ऐश्वर्या रायपेक्षा सुद्धा सुंदर आहे, तर काहींनी ती मीशोच्या ऐश्वर्या राय सारखीच म्हणजेच डुप्लिकेट ऐश्वर्या राय दिसते असं म्हटलं. एका इंटरनेट युजरने कमेंट केली होती की ती जास्त सुंदर आहे कारण तिने कोणतीही शस्त्रक्रिया किंवा उपचार केलेले नाही, ती नैसर्गिकरित्याच सुंदर आहे. तर दुसऱ्याने लिहिलंय की ही तर ऐश्वर्यापेक्षा जास्त सुंदर आहे. बहुतेक लोक कंवलला अधिक सुंदर म्हणतायत. हुबेहूब ऐश्वर्यासारखी दिसत असल्याने बऱ्याचदा कंवलची चर्चा होत असते. तिचा आवाज सुद्धा ऐश्वर्या राय सारखाच आहे. कंवलचा जन्म हा पाकिस्तानमधील इस्लामाबाद येथे झाला, पण ती लहान असताना आई वडिलांबरोबर रियाद, सौदी अरेबिया येथे गेली होती. तिचं शिक्षण रियादमधील अमेरिकन आणि ब्रिटिश शाळेमध्ये झालं. तिथे ती दुसरी ते आठवी इयत्तेपर्यंत शिकली. मग ती तिचे पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी आणि लोकांची सेवा करण्यासाठी पाकिस्तानला परतली. मीडिया रिपोर्ट्सनुसार कंवल चीमा एका $200 बिलियन व्हॅल्यू असलेल्या कंपनीमध्ये नोकरी करत होती, पण तिने पाकिस्तानमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि समाज कार्यासाठी तिची नोकरी सोडली. तिला नुकताच ती ऐश्वर्यासारखी दिसते याबद्दल एक प्रश्न विचारण्यात आला होता, तेव्हा तिने काय उत्तर दिलं होतं ते जाणून घेऊयात. एकदा एका पाकिस्तानी पत्रकाराने कंवल चीमाला विचारलं होतं की लोक तुझी तुलना बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या रायशी करतात, आवाज आणि दिसणं दोन्ही ऐश्वर्या राय सारखंच आहे असं म्हटल्यावर कंवल चीमाने उत्तर द्यायला स्पष्ट नकार दिला. मला या प्रश्नाचं उत्तर द्यायचंच नाही असं ती म्हणाली. लोक नेहमी तिची तुलना बॉलिवूड सुपरस्टारशी करता, ही गोष्ट कंवल चीमाला अजिबातच आवडत नाही. तुम्ही माझं भाषण ऐकलं नाही का? जर ऐकलंय तर मग माझ्या दिसण्याबद्दल का प्रश्न विचारता? भाषणाबद्दल बोला असं कंवल चीमा म्हणाली होती. कंवल चीमा ही the impact metre नावाच्या NGO ची संस्थापक आणि CEO आहे. या व्यासपीठाचा उद्देश गरजूंना मदत करणे. ती थॅलेसेमिया मोहीम चालवते, तसंच तरुणांसाठी सीखो आणि कमाओ नावाचा उपक्रम सुद्धा राबवते.